सगळ्यांचा प्रश्न आहे की मैदानावर मथुर आपल्याला कधी बघायला भेटेल?
मैदानावर
शुभम दादा, दादांची तब्येत कशी आहे आता?
दादांची तब्येत आता एकदम ओके आहे. आता 2-4 दिवसात डिस्चार्ज देणार आहेत दादा.
तर मथुर एकदम नाराज दिसतोय, काय बोलशील? म्हणजे दादाचा व्हिडिओ कॉल.
काय दादाची कमी भासते, त्याच्यामुळे थोडा नाराज आहे.
मित्रांनो, समोरच आहे ट्रिपल हिंद केसरी तसेच भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी, तसेच माळशिरस येथे झालेली जी गटाची स्पर्धा तिथेच बुलेट जिंकणारा मथुर 1001. मित्रांनो, ज्वारी वगैरे खाऊन घेत आहे मथुर आणि बघा एकदम जरा शांतच दिसते ना का. त्या साईडला तेजा आहे. तेजा थोडासा नाराज असायचा पण आता ओके आहे, म्हणजे खातोय पितोय वेळेवर. तेजाचं पण सगळ्यांचं नियोजन शुभम दादा सांभाळतं आणि एकटा संपूर्ण या बैलांचं नियोजन वगैरे करतं त्यांना. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, बरेच दिवस कमेंट्स करतात सगळीजणं की मथुर कसा आहे, राहुल दादा कसा आहे. तर मित्रांनो, जोपर्यंत मला कन्फर्म होत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ बनवत नाही आणि सांगत पण नाही, हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यासाठी मी काल गेलो होतो अड्ड्याच्या नंतर, माझं डोकं दुखत होतं, मित्राला विचारलं की जायचं का ठाण्याला, तर दादांकडे गेलो पण भेट झाली नाही. पण दादांची तब्येत एकदम ओके आहे आणि नक्कीच दादांची तब्येत ओके आहे. तर मथुर अड्ड्यामध्ये दिसेल की नाही दिसेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आणि दिसेल तर कधी दिसेल. मित्रांनो, एक भारी न्यूज आहे या व्हिडिओमध्ये, नक्की बघा. तर शुभम दादाशी आपण बोलणार आहोत आणि शुभम दादा जर नाही बोलला ना तर शुभम दादा जी माहिती देईल ना ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि मथुरचा कमबॅक लवकरच, लवकर म्हणजे खूप जास्त लवकर होणार आहे. लगेच जे कोण नवीन असते ना लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ आम्ही ना सगळे यूट्यूबर्स लोक म्हणजे जसं ज्याला पॉसिबल होईल ना तसं डिवाईड करतो. आता तुम्ही बघितलं असेल काव्य मधुराज व्लॉग, त्यांनी पण मथुरची व्हिडिओ बनवली, त्याची मला मी बनवली नाही. कारण का मित्रांनो असं आहे ना की आम्ही डिवाईड करतो, असं नाही की चला कॉम्पिटिशनच लावा. आमचं यूट्यूबरांचं असं म्हणजे ठरलेलं असतं, तर त्यांनी जर व्हिडिओ बनवली तर आपण नाही बनवत. पण आता ही व्हिडिओ मी बनवतोय कारण का एक नवीन टॉपिक आहे आणि नक्कीच तुम्हाला मथुर पण बघायला भेटेल आणि राहुल दादांचा अपडेट देखील बघायला भेटेल. तर चला जाऊया डायरेक्ट गोठ्यावरती आणि बुर्दूला गेल्यावर बोललं तर एकदम मथुरला बघल्यावर आनंदच आनंद होता. तर चला सर्वांनी हा आनंद शेअर करूया. तर मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे दादाच्या फार्म हाऊसवरती. मित्रांनो, हे काम अगोदर पण करू शकत होतो, पण जर मालकच बिमार आहे म्हणजे दुखापतीमध्ये आहे तर आपण इथे येऊन बैल दाखवणं ते थोडंसं मला कुठेतरी चुकीचं वाटत होतं. पण काल गेलो तिकडं, दादांशी भले बोलणं नाही झालं पण असं संवाद तर झाला की दादांची तब्येत ओके आहे. आता शुभम दादा पण भेटले तिथे आहे, आता जस्ट उठले झोपेतनं, बोलणार नाही. आणि सर चला तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, जसं मथुर दिसेल ना तर मित्रांपर्यंत शेअर करा तुमच्या, आणि मथुरप्रेमी प्रत्येकाने लाईक केलं पाहिजे. तर चला दाखवतो तुम्हाला मथुरला. थोडंसं नाराज आहे पण काय विषय नाही, लवकरच मैदान. मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण का सांगणाऱ्या मैदानामध्ये कधी येणार, काहीच वेळानंतर आपल्याला मथुर दिसणार आहे. तर चला शुभम दादाला पण विचारूया.
मित्रांनो, समोरच आहे ट्रिपल हिंदी केसरी तसेच भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी, तसेच माळशिरस येथे झालेली जी गटाची स्पर्धा तिथेच बुलेट जिंकणारा मथुर 1001. नक्की संपूर्ण महाराष्ट्राचं कालीज आणि अखंड बैलगाडा शर्तीमध्ये प्रत्येक बैलप्रेमींना वेड लावणारा मथुर 1001. मित्रांनो, नाराज आहे कारण का नक्कीच आपल्या मालकाला दुखापत झाली, त्याला पण समजते. राहुल दादा दिसत नाही आहेत समोर, पण बघा कसं एकदम शांत आहे. वाटले की नाही मनाला शांती वाटली ना मित्रांनो? नक्कीच प्रत्येकाच्या मनाला आज शांती वाटत असेल, कारण का मथुरला बघून थोडासा नाराज आहे, पण काय विषय नाही. तर लवकरात लवकर आपल्याला दिसणार आहे मथुर आपल्या मैदानावरती. आणि तसेच बाजी आणि किसना पण लवकरच येणार आहेत, काय विषय नाही. या साईडला बघू शकता मित्रांनो, या साईडला आहे तेजा, तेजा 1001 नक्कीच दादांच्या नियोजनामध्ये पळणार आहे. आणि बघा दादाचा फार्म हाऊस मस्त आंबे बिंबे आले इकडे. बघा तेजा पण आहे इकडे. सीझन चालू पण नाही झाली, तिकडे आंबे पिकाला सुरुवात झाली. याला कोणतरी नख लावले त्याची मुलं. आणि बघा तेजा एक सुंदर असा नंदी, बघा कसा शोभून दिसतोय. आणि आपण पळ पण बघितला होता, काकडवालच्या अड्ड्यामध्ये मस्त शर्यत झाली होती आणि तेजाने विन केली होती. मित्रांनो, बघावं तेवढं कमी. आणि असा आपला मथुर आहे आणि एक जीवाला थंडक वाटते जेव्हा जेव्हा मथुरला बघतोय. सध्या शांत आहे, पण नक्कीच आपल्याला लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे मैदानामध्ये. साईडला तुम्हाला आवाज येत असेल, शुभमदा आहे. आता शुभमदा झोपेतनं उठलाय, पण त्याच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत राहुल दादांबद्दल आणि मथुर मैदानात कधी येणार आहे ना ते सांगणार आहे. अजून कोणालाच नाही सांगलं, आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा एकदम. मित्रांनो, आणखी एक गोष्ट, खूप सारा धन्यवाद देतो तुम्हाला की आज आपल्या चॅनेलवरती 72,600 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. फास्ट ग्रो करतोय कारण का महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी. आणि नक्कीच कोणतेही नंदी असो ना, मी मित्रांनो काय बोलतोय, माझे देवच आहेत. कारण का आज मी आहे यांच्या मुले आहे, आज तुम्ही माझ्याशी जुडता कारण का यांच्या मुले. आज मथुर झाला काय, सोन्या झाला काय, तसेच आपला बकासूर झाला काय, तर आणखी आपल्या इकडचे सगळेच नंदी आहेत. खूप सारा हातभार लागतोय मित्रांनो. नक्कीच खूप सारं प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद करतो. आणि थोड्याच वेळानंतर आपण बोलणार आहोत शुभम दादाशी. शुभम दादा पण आता खाना टाकतोय बैलांना, तर वाडा वगैरे टाकून झाल्याच्या नंतर थोडा वेळ आपण बोलू, 2 मिनटं फक्त. आणि चला जाऊया, बघूया. <laughs> बाई मैदानात नाही. तर मित्रांनो बघा बाजरी वगैरे खाताना तिकडे तेजाला पण टाकायचं आहे. मित्रांनो, ज्वारी वगैरे खाऊन घेत आहे मथुर. आणि बघा एकदम जरा शांतच दिसते ना का, एकदम जास्त असा जसा अग्रेसिव्ह असताना आपण बघितलं नेहमी अग्रेसिव्ह असते दावणीला आल्यावर. आता बघा कासरा किती नाही म्हणजे एकदम लूज बांधले मथुरला तरी पण जास्त हलत नाही काय नाही, एकदम नॉर्मली आणि शांत आहे. त्या साईडला पण तेजा आहे. तेजा थोडासा नाराज असायचा पण आता ओके आहे, म्हणजे खातोय पितोय वेळेवर आणि शर्यती पण आपल्याला मोठ्या मोठ्या करायला करताना बघायला भेटेल. तर नक्कीच राहुल दादाचं नियोजन बोललं तर टॉपचं. आणि तसेच शुभम दादा संपूर्ण नियोजन सांभाळतं, मथुरचं असू द्या, बाजीचं, सगळे सगळे किसना इसनाचं, तसेच आपला तेजाचं पण सगळ्यांचं नियोजन शुभम दादा सांभाळतं आणि एकटा संपूर्ण या बैलांचं नियोजन वगैरे करतं, त्यांना खाना पाणी वगैरे सगळं सगळा, कारण का 100% तो असतं इथं 24 तास. म्हणजे त्याच्यासोबत जरी कोणी मुलं असली ना तरी पण तो नेहमीच इथं थांबतो आणि नेहमीच मथुरची काळजी घेताना. तसेच सिक्युरिटीबद्दल बोलायचं झालं तर सगळ्या साईडला म्हणजे चारही साईडला या साईडला कॅमेराज वगैरे लावून ठेवलेले आहेत. कॅबिनला 2 कॅमेरे आहेत, तसेच आपल्या गोठ्याला 3 कॅमेरे आहेत. म्हणजे सगळं एकदम सेफ्टीमध्ये एकदम मथुर असतं.
तर मित्रांनो, लास्ट टाइम एक जण बोलत होता, म्हणजे आपलाच मित्र आहे का बोलत होता की मथुरची म्हणजे नॉर्मल एकदम असतं पण सेफ्टी एकदम भारी असतं, कोणीच येऊ शकत नाही, कारण का 24 तास म्हणजे इथं कंटिन्यू कोण ना कोण असतंच आणि पोरं वगैरे असतात. तर शुभम दादा पण नेहमी बघायला भेटतं. फक्त कसं असतं माहिती आहे का, काही काम असतं, आता समजा खाणं आणायला जायचं झालं तर एक जणाला इथं कोणाला तरी बसवतं, बाकी टाईममध्ये शुभम दादा खाणं वगैरे आणखी काय नियोजनाचं असेल ना ते बघायला जातो. जरी पण बाजीला जरी न्यायचं असलं ना तरी कंटिन्यू इथे 3-4 पोरं बसवलेली असतात मथुरला लक्ष देण्यासाठी, त्याला खानपाण्यासाठी आणि सगळ्यासाठी. कारण का आज आपण बघतोय टॉपचा बैल, म्हणजे मुंबईमधला एकमेव असा टॉपचा बैल जो खूप सारं नाव करतोय, करणार आहे आणि करत राहील.
आता ज्वारी तर खाऊन घेतले, संध्याकाळ पण होत आले.
बरेच दिवस झाला मथुर मैदानात येत नाही, तर बरेच लोकांना प्रश्न पडला आहे की त्याच्या तब्येतीमध्ये फरक काय होत असेल की नाही. नक्कीच फरक तर पडतो. तर त्याच्यासाठी शुभम दादा चालवायला वगैरे घेऊन जातो आणि नॉर्मल ॲक्टिव्हिटीज असतात ना त्या पण करतो. नॉर्मल इथेच फिरवतो वगैरे, किंवा खाणं एकदम प्रॉपर असतं त्यांचं आणि चालवणं वगैरे किंवा फेऱ्या वगैरे ते त्यांचं हल्ली सध्या चालूच आहे. मैदानात नाही आहे ना ते. तर मित्रांनो उद्या येणार आहे मैदानामध्ये, मजा येईल. उद्या रविवार म्हणजे उसाटण्याचा अड्डा, आणि उसाटण्याचा अड्डा म्हटलं की खूप सारी गर्दी आणि खूप सारे नंदी. तर संपूर्ण महादेवाचे नंदी आपल्याला उद्या पण बघायला भेटतील. आणि नक्कीच ज्यांच्या ज्यांच्या काळजाला अशी थंडक मिळाली असेल ना मथुरला बघून, नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. शुभम दादाशी तर आपण बोलणारच आहोत, बघू आता बोलतो की कॅमेरासमोर, नाही बोलला तर मी तुम्हाला सांगेनच काय झालं काय नाही. तर चला जाऊया लगेच बघूया.
माझा
बरोबर आहे. बघा शुभम दादा, शुभम दादा, दादांची तब्येत कशी आहे आता?
दादांची तब्येत आता एकदम ओके आहे. आता 2-4 दिवसात डिस्चार्ज देणार आहेत दादांना.
तर डिस्चार्जचं म्हणजे आज असं चाललेला तर दादांचा काल म्हणजे आम्ही गेलो आज चाललेलं, नक्की काय विषय?
देणार होते, दादाचा मला फोन आला होता, पण काही कारणास्तव नाही दिला.
तर मथुर एकदम नाराज दिसते, काय बोलशील? म्हणजे दादाचा व्हिडिओ कॉल
काय दादाची कमी भासते, त्याच्यामुळे थोडा नाराज आहे.
आणि व्हिडिओ कॉल कसा वगैरे, व्हिडिओ कॉल केल्यावर जरा कसा
व्हिडिओ कॉल आल्यावर आवाज दिल्यानंतर इकडे तिकडे बघत राहतोय.
नक्कीच मालकाची कमी आज. आणि दादा सगळ्यांचा प्रश्न आहे की मैदानावर मथुर आपल्याला कधी बघायला भेटेल?
मैदानावर उद्या तरी येणार आहे बैल. दादांना फोन आला होता, दादांचा फोन आला होता का करून बैल घेऊन जा. तर
कसं आहे, तरी दादा दुखापतीमध्ये असल्याने तरी पण त्यांचं वॉर्मअप बोला किंवा चालवणं बोला किंवा फेरे वगैरे, मग उद्याचं नियोजन कसं काय असणार आहे? कोणती कोणती बैलं असतील आपली?
उद्या आपली सर्व बैल असतील, मथुर, तेजा, किसना, बाजी, आपले चारही बैल उद्या दिसणार मैदानात.
चालेल, दादाशी ना खूप कन्व्हिन्स करून बोलल्या, thank you दादा.
धन्यवाद.
कारण का दादाला पण खूप सारी कामं आहेत, नियोजन करायचं आहे उद्याचं. आणि बोलल्याबद्दल खूप सारं धन्यवाद, कारण का जाम वेळ बराच वेळ दादाला सांगितलं आणि बोलला उद्या मोठी मुलाखत येणार आहे दादाची, तर नक्कीच आपण <laughs> मोठी मुलाखत येणार आहे का आता बोलले तर नक्कीच दादांशी आपण उद्या बोलू आणि बघूया नियोजन कसं असणार आहे, शर्यत असणार आहे का आपल्याला बघायला भेटेल फेरा वगैरे, ते शुभमदास ठरवील. तर शुभमदाशी आता आपण बोललो आणि बरीच जण सांगत होती कमेंटमध्ये मथुर कसा आहे, दादा कसा आहे, आता ओके आहे आणि लवकरच दादा येणार आहेत, दादाचा कमबॅक लवकरच लवकर होणार आहे. मित्रांनो दादाची दुखापत आहे ना कमी का आहे, कारण का तुमचं सर्वांचं प्रेम, तसेच आपला महादेवाचं नंदी या बैलांवरचं प्रेम, प्रत्येक बैलावर आपण बघतो दादा संपूर्ण बैलावर, प्रतिस्पर्धी असो किंवा कोण असो, संपूर्ण बैलांवर दादांचं प्रेम आहे. आज त्याच्यामुळे दादांना कमी दुखापत आहे. नक्कीच महेश दादा पण एकदम बरे होतील थोडेच दिवसानंतर, त्यांची पण दुखापत आता कमी झालेली आहे. तर ही दोस्ती ना मित्रांनो तुटायची ना. आणि तर मित्रांनो फ्रंट कॅमेरामध्ये बोलत होतो आणि स्वतःचा फेस बघून बोलायला थोडंसं कसं तरी वाटत होतं, कारण की नक्की स्वतःचा चेहरा बघितल्यावरती सगळं विसरून जातो. तसंच माझा होता. दादाशी बोललो, शुभमदाशी, बरा वाटला. आणि बरेच जणांचे जे प्रश्न होते ना ते या व्हिडिओमध्ये कव्हर केले. मित्रांनो तुम्ही सांगताना तसं मी करतो, पण काही कारणास्तव काही गोष्टी नाही जमत आहे. तर मित्रांनो नक्कीच आजचे हे आपलं दादांशी बोलणं आणि मथुरला बघून जर चांगलं वाटलं असेल ना, एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा, जे मथुरप्रेमी असतील ना सगळ्यांनी शेअर करा. Thank you.